नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मॉर्क फोटो व्हायरल केल्यामुळे डोंबिवलीतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांना भाजप पदाधिकाऱ्यांनी भर रस्त्यात साडी नेसवली. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी संबंधित पदाधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची केली मागणी.
अलीकडच्या काळात सोशल मीडिया, वेगवेगळे ॲप, इंटरनेट साईट इत्यादींचा वापर करून फोटोंचे मॉक करून बदनामकारक, अपमानजनक पोस्ट होताना आपण अनेक वेळा पाहतो. त्यात प्रतिष्ठित व्यक्ती असो, सामान्य नागरिक असो, त्यामुळे अशा गोष्टींना वेगळे वळण मिळते आणि वाद निर्माण होतो. अशातच डोंबिवलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो मॉक करून व्हायरल केल्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांना भाजपा पदाधिकाऱ्यांनी भर रस्त्यात साडी नेसवली. यावर काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेत संबंधित सर्व पदाधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावर काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, ते म्हणाले, तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी माननीय सी पी झेंडे साहेब यांच्याकडे आम्ही आलो. याचं कारण आपण सर्वांना माहीत आहे. आमचे ज्येष्ठ पदाधिकारी मामा पगारे यांनी डोंबिवलीमध्ये पंधरा वर्ष ब्लॉक अध्यक्ष म्हणून काम केले. तीन वेळा त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक लढली. पन्नास वर्ष ते काँग्रेसचे विचार घेऊन डोंबिवलीमध्ये काम करत आहे. एखादी पोस्ट त्यांनी ग्रुपमध्ये फॉरवर्ड केली, त्यांनी क्रिएट केली नाही. त्या पोस्टच्या अनुषंगाने भाजप जिल्हा अध्यक्ष व त्यांचे गावगुंड पदाधिकारी जे तडीपार आहे, अशा लोकांनी मामांना खोटं बोलवून भेटायला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांना धमकावून साडी घालण्याचा जो प्रकार केला आहे त्यांना लाज वाटली पाहिजे. मामा पगारे त्यांच्या बापाच्या पेक्षा जास्त वयाचे आहे. आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला साडी घालण्याचा जो प्रकार केला आहे त्यामुळे दलित समाजाचा अपमान आहे, देशातील महाराष्ट्रातील मागासवर्गीय समाजांचा अपमान आहे. साडी घालण्याचा हा जो प्रकार केला आहे त्यामुळे स्त्री जातीचा देखील अपमान झाला आहे. त्यामुळे त्यांना त्याचे फळ भोगावे लागणार. त्यांनी जो प्रकार केला आहे त्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आम्ही सर्व काँग्रेस पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. या प्रकारामुळे कल्याण डोंबिवलीतील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून येणाऱ्या काळात या प्रकरणी काय कारवाई होते हे पाहावे लागेल.
तर एक तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी माननीय सी पी साहेब झेंडे साहेब यांच्याकडे आज कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की आमचे ज्येष्ठ पदाधिकारी जे डोंबिवलीमध्ये पंधरा वर्ष ब्लॉक अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, तीन वेळा त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक त्यांनी लढली, पन्नास वर्ष ते काँग्रेसचा काँग्रेसची विचारधारा घेऊन डोंबिवलीत काम करतायत, कल्याणमध्ये काम करतायत आणि एखादी पोस्ट त्यांनी फेसबुकवरती फॉरवर्ड केली, त्यांनी क्रिएट केली नाही, त्या पोस्टच्या अनुषंगाने भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे जे गावगुंड पदाधिकारी आहेत, जे तडीपार आहेत, अशा लोकांनी मामांना खोटं बोलून एका ठिकाणी भेटायला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांना धमकावून साडी घालण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यांना लाज वाटली पाहिजे की मामा पगारे हे त्यांच्या बापाच्या वयापेक्षा जास्त वयाचे आहेत. पद्धतीने आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला जो साडी घालण्याचा प्रकार केला, हा अपमान तुम्ही एक दलित समाजाचा अपमान, देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व दलित समाजाच्या आणि मागासवर्गीय लोकांचा हा अपमान आहे. भाजप म्हणते सबका साथ सबका विकास. मामांना जी त्यांनी साडी घातली, साडी आज तुम्हाला नवरात्र आज दुसरा दिवस आहे. नवरात्राच्या दिवशी देवीला रोज नवीन साडी घातली जाते आणि हे जे कृत्य भाजपने केलंय त्या माध्यमातून त्यांनी स्त्री जातीचा देखील अपमान केलेला आहे, महालक्ष्मीचा देखील अपमान केलेला आहे आणि यांची फळं त्यांनी त्याच्यानंतर त्यांना भोगावी लागणार. त्यांनी जे कृत्य केले त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, धमकी देणे, अपहरण करणे असे देखील गुन्हे त्यांच्यावर दाखल करावे ही मागणी आज आम्ही समस्त काँग्रेस परिवाराचे, काँग्रेसचे पदाधिकारी असतील हे सर्वजण उपस्थित आहेत. आयुक्तांनी आम्हाला सांगितले आम्ही कारवाई करू. कारवाई झाली नाही तर या डीसीपी पोलीस स्टेशनच्या बाहेर जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.